सुंदर पहारे खिले आकाशाचे निळे हे क्षितिजावर टेकले भल्या पहाटे स्वरांनी दिशा दिशा अरविली रविराजाच्या आगमनाची वार्ता फैलाविली विहंग विहंगले घरट्या घरट्या तुम्ही

से फसून जातील कधी बिजबिंदू विश्व उगवले अजब तुझी लीला हिंदोळ्याच्या पंखावरती पाना फुलांचा झुला अफाट शिंदू शांत झोपला पसरून लाटावरी हळू चालगत रवी निघाला विश्रांतीच्या घरी काळी काळी निसा पसरली लुक लुकले अंबर चांगोबाचा पूर्ण कृपेने भरले हो सागर भरले <laughs> सागर हे म्हणत नवीन गावाकडे हो चारुण <laughs>